जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे पंढरपूर, अक्कलकोट आणि गाणगापूरच्या दर्शनासाठी. आज आहे फ्रायडे. फ्रायडे असल्यामुळे आज फ्रायडे, सॅटर्डे, संडे 3 दिवसात आपले दर्शन होणार आहे. एक नवीन जर्नी तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला निघूया आता, निघण्याचा टाइम झालेला आहे. गाडी आपल्या रेडी झालेली आहे. आपण आज पहिले पंढरपूर जाणार आहे, मग उद्या आणि परवामध्ये अक्कलकोट गाणगापूर करून मग झालं तर शिर्डी दर्शन करणार आहे. म्हणजे संडेला आपण घरी येऊ शकतो. चला निघूया मित्रांनो, निघूया. गाडी आपली पेट्रोल वगैरे भरून झालेलं आहे, तर निघतो आपण बोईसरवरून. हे आमची भूमी, वहिनी आणि साहेब. छत्री कशाला हो, पाऊस आहे का?
पुण्यात पाऊस चालू आहे.
हा, मनोरला पण होता आता. चला निघूया. भूक लागली होती, वडापाव. आणि पुढे बघा मस्त पाऊस चालू आहे. बोईसरला 35 डिग्री आणि इथे पाऊस मस्त नागझरीला. तर पुण्यापर्यंत पाऊस आहे असं म्हणतात. दाखवतो तुम्हाला पुढे. पाऊस चालू झालेला मजबूत. एक दोन आता रील काढून घेऊ. अहमदाबाद हायवे, प्लेन हायवे, काय माहिती आता प्लेन आहे का उद्या. <laughs> अर्ध्या रस्त्याचं तर कामच चालू आहे सगळीकडे. ब्रिज बघा कसा बनतोय. पाऊस चालू झाला पण इथे पण. आणि बघा किती भरलंय मजबूत हायवेला.
आकाशी चंद्र चांदण्या.
विरारच्या पुढे बघा किती पाऊस लागलाय. विरार वसईच्या मध्ये मुसळधार सारखा पाऊस चालू आहे. अल्टिमेट मौसम आहे यार, मजा आली. काहीच दिसत नाही पुढचं तर. चला ठाण्या साईडला आता ऊन पडलंय कडक. किती झालं आता बाहेर? अजून तरी 25च आहे बाहेर. थोडासा आत्ताच पाऊस गेला ना मागे म्हणून 25 आहे का गाडी ओली आहे म्हणून 25 आहे काय माहिती. त्या तासापासून ठाण्याची ट्रॅफिक फुल जाम आहे. ठाणे पनवेलमध्ये ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. काका काय करतो, मास्क लावून चालवतोय काकाला. करोना अजून गेला नाही, पण आता लोकांना, काही काही लोकांना सवय पडली ना ते मास्क ठेवायचीच. त्यांना वाटते सेफ्टी आहे स्वतःची पण. बंदरला आलोय तर चहा वगैरे पिऊ.
इकडनंच उतरा.
या साईडने मस्त लेक आहे, दाखवतो तुम्हाला मी.
हा, इथे आहे चहा त्याच्याकडे.
लेक बघा किती मस्त आहे. आता चहा वगैरे घेऊ इथे थोडा वेळ, तोपर्यंत लेकचा आनंद घेऊया. कन्स्ट्रक्शन चालू आहे, कामं चालू आहे. मस्त इथे जेव्हा बसायला वगैरे बनवलं ना, मस्त वाटेल. छानशी अशी ते चालू आहे काम कन्स्ट्रक्शनचं. इथं मग बसायला वगैरे बनवतात. चला चहा घेऊया. मुंबई, नवी मुंबई बिल्डिंग बघा किती मस्त वाटतात अशा. मुलुंड चेक नाका जवळ आलो आता आपण. मुलुंड चेक नाका क्रॉस केलाय. बिल्डिंग बघा किती भारी वाटते. सनटेक काय बाबा हे फिश वरती ब्रिज आहे, पर्यंत ब्रिज मस्त वाटतं. ब्रिज एकदम क्लास. एक्सप्रेस हायवेचे पहाड चालू झाले बघा. इथं आलेला आहे पहिला टनल. भारी वाटते ना टनल. हे पावसामध्ये तर अजून पूर्ण हिरवं हिरवं होऊन जाते, अजून भारी. त्याला थोडं भतान टनल लिहिलंय, भूतान टनल लिहून टाकायचं की भूतान में आ गए हम लोग भाई. भतान टनल, अटल टनल पण भारी आहे, मस्त एकदम. असं असं बाहेर निघाल्यावर आहे ना, दुसऱ्या साईडला निघाल्यावर एकदम असं वेगळंच चित्र असतं तिकडे अटल टनल मधून बाहेर निघाल्यावर. रांगा किती खूपसूरत वाटतात, एकच नंबर, खूप भारी वाटतात. बिल्डिंगा बिल्डिंगा. थोडा थांबलोय आता एक्सप्रेस वेला, फूड प्लाझा म्हणून आहे. चहा वगैरे घेऊ, फ्रेश होऊ आणि परत जर्नी आपली कंटिन्यू करू.
देता हूँ उसका तेरे को डलवा के आगे उसका फिर तुम लोग ज्वाइनिंग करा लेना.
लोणावळ्याचा घाट बघा किती सुंदर असा आहे आणि तिकडे व्ह्यू बघा,
और ये 11 + 8 का है ना, एक बार तुम लोग कंसर्न करा लेना, कंफर्म कर लेना, क्योंकि वो मेरे, हाँ, क्योंकि वो
एक नंबर व्ह्यू येतोय. फुल ट्रॅफिक लागली आहे लोणावळ्याजवळ. जय हनुमान मारुती मंदिर. सनसेट बघा किती मस्त होतं. काय काय कलर्स झालेत. सनसेट झालेला आहे. तर आपण पुण्याच्या जवळ पोहोचलोय जवळपास. किती सुंदर असे बिल्डिंग आहे बघा, लोढा है ना. लाईट चालू झाली, संध्याकाळ झाली. अर्धा तास झाला ट्रॅफिक मध्ये जाम. अजून पण किती 25 मिनिटं दाखवतोय जाम. 12:30ला पोहोचू.
पण एवढ्या रात्री तिथे ते शेगावला रातच्या ओपन राहतील का?
देतात देतात, हा ते संस्थान चालू असते. माहित नाही आता केव्हा पोचू. नवीन कात्रज बोगदा
कात्रज नवीन बोगदा.
असा खोदून खोदून बाजूला केलाय ना. हो, तो रस्ता कुठे गेला होता काय माहिती.
कोणता?
तो तिकडे गेला होता नाही.
इकड नाही गेलं, इकडच जाणार आहे ना तो. मध्ये एक ठेवलाय ना त्यांनी कनेक्ट साईडच्या हिशोबाने, इमर्जन्सी वगैरेच्या हिशोबाने.
हा हा, अच्छा. कुठे गेलं? मंदिर किती सुंदर ना. वाव, काय लाईट दिसतोय, काय व्ह्यू आहे. चला जेवणासाठी थांबलोय आपण सह्याद्री धाबा. तो वाजले 10:20. जेवण करूया, भूक लागली. जेवण आलंय, चला जेवूया. टाइम टू रिफिल, पेट्रोल भरायचा टाइम झालेला आहे. पेट्रोल भरूया आणि मग निघूया. एक 100 किलोमीटर राहिलंय पंढरपूर. पोचू एका तासात पोचू. झाला तसं आता दर्शन तर नाही होणार, पण बाहेरून मंदिराचा जो लाइटिंगचा व्ह्यू येईल तो घेऊ.
मध्ये राहणारे भक्त निवास. काम तर एक नंबर झालेलं आहे. हां हां होय. विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास. चला आता सकाळी तुम्हाला मधून दाखव. रूम भेटलेली आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजलेत 8. रात्री 2 वाजता आपण झोपलो होतो, 2:30ला जवळपास. बाल्कनीमधून व्ह्यू बघू, खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. छान असं प्रिमायसिस आहे. चलो चेकआउट करते, निघूया. छान असा प्रिमायसिस आहे. बघा इकडे रूम, त्यानंतर या साईडला रूम चांगले आहेत. बाहेरचा व्ह्यू पण खूप छान असेल. चला लिफ्ट बोलवूया. चला दर्शनाला जाऊ आपण. या साईडला खाली उतरून आपल्याला जायचंय. पहिले ऑफिसमध्ये जाऊ. सुंदर इथे हे रूमचे रेट आहे, बघून घ्या. कोणाला यायचं असेल तर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर भक्त निवास संकुल असं टाका, तुम्हाला मॅप बरोबर घेऊन येईल. आपण आता मंदिराच्या जवळपास. आता इथून मध्ये जायचं आहे आपल्याला मंदिराकडे, दर्शनाच्या लाईनीकडे. चलो मार्केट पण दाखवतो तुम्हाला थोडं, पेढ्याचं वगैरे. पेढे पेढे प्रसाद आहे. पंढरपूर सारख्या आध्यात्मिक क्षेत्राला भकास करू नका. कॅरिडॉर रद्द करा, रद्द करा. अच्छा, कॅरिडॉर रद्दसाठी चालू आहे यांचं. वा तूच बघ रे काय करायचं ते. बघा मार्केट किती सुंदर असं आहे.
सांगायला लागतंय.
मंदिराचं द्वार, त्याच्यातून आपल्याला लाईनीत लागायचं आहे.
पडदे लावले तर काय दिसत पण नाही. विठ्ठल रुक्मिणी ते बघा मोठ्या अक्षरात लिहिलेले आहे, पण ते काय एवढं दिसत नाही. आलोय आपण आता. ही बघा इथून पूर्ण लाईन जाते, ही पूर्ण बिल्डिंग आहे, याच्यामध्ये फिरव फिरव फिरवून मग बघा ही अशी लाईन जाऊन मग इथे मंदिरात जाते. जय विठ्ठल रखुमाई महाराज की जय. चला जाऊया लाईनीत. मोबाईल अलाउड नाही आहे, मोबाईल इथे लॉकरमध्ये ठेवावा लागेल. चला दर्शन घेऊन येतो, मग इथे फोटो वगैरे काढू. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं. आता आपण निघणार आहे अक्कलकोट आणि गाणगापूरसाठी. खूप गर्दी होती. एक दीड तास, 10 ते 11:30 मध्ये बंद असते, लाईनीत थांबवून ठेवतात, म्हणजे प्रसादसाठी, जे भोजनसाठी. भोग लागल्यानंतर मग आता आपल्याला सोडलं होतं. म्हणजे एक 3.5-4 तास लागले जवळपास. तर 10च्या ते 11च्या टायमिंगमध्ये थोडं टाळा. आणि दुपारच्या 2:30 ते 3 मध्ये पण असं काहीतरी बोलले, 3 2:30 ते 4 मध्ये, तो पण टाइम टाळा जरा येण्याचा, तर म्हणजे तुमचा 1-1.5 तासात दर्शन होईल. चला आता निघूया मार्केटमधून थोडे पेरू वगैरे घेऊन. पेरू छान दिसतात. कसे दिले किलो?
100ला 1.5 किलो.
100ला 1.5 किलो. इथं लाल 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 नाही आहे, गुलाबी.
गुलाबी.
दर्शन करून आपण आलोय आता परत आपल्या रूमकडे. रूमवर जाऊ, फ्रेश होऊ, थोडा वेळ आराम करू आणि मग अक्कलकोटला जाऊ. जेवण केलं, पिठलं भाकर खाल्ली, तर आता जाम झालंय, थोडा आराम करू. चला झालंय आपलं, आपण निघालो आता अक्कलकोट आणि गाणगापूरच्या दिशेला. हा व्हिडिओ इथेच एंड करू. कालपासून व्हिडिओ चालू आहे, तर त्यामुळे आता नेक्स्ट व्हिडिओ आपण अक्कलकोट आणि गाणगापूरवर बनवू. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.